नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि बातमी पाहणार आहोत आपण येवलेतील रेल्वे संदर्भात. येवल्यात झेलम एक्सप्रेससह इतर एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा याकरता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं रेल्वे अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. येवला रेल्वे स्थानक संदर्भात खासदार भास्कर भगरे यांनी पुणे येथील विभागीय रेल्वे कार्यालयात प्रतिनिधीमार्फत निवेदन दिले होते. त्यानुसार पुणे रेल्वे मंडलचे वरिष्ठ अधिकारी पी के पाठक यांनी आज येवला रेल्वे स्थानकाला भेट दिली. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी समस्यांचा पाढा रेल्वे अधिकाऱ्यांपुढे वाचला. झेलम एक्सप्रेसला थांबा द्या, तसेच प्लॅटफॉर्मची संख्या वाढवणे, इतर दोन एक्सप्रेसला अधिक थांबा द्यावा, डेमो एक्सप्रेस गाडीचा हॉल्ट टाईम वाढवावा, तसेच इतर येवला रेल्वे स्थानक अद्ययावत करावे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर व तालुका पदाधिकारी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
दिंडोरी लोकसभेचे खासदार आदरणीय भास्कररावजी भगरे सर यांनी आदरणीय आमचे नेते माणिक भाऊ शिंदे यांच्या विनंतीनुसार त्यांचा प्रतिनिधी म्हणून तेवीस तारखेला D R M office Pune येथे बैठकीला मला पाठवले होते. येवले रेल्वे स्टेशनवरील अनेक समस्यांबाबत तेथे निवेदन दिले होते. त्याच अनुषंगाने आज डी आर एम सरांनी त्यांच्या ऑफिसमधले सिनियर इंजिनियर पाठक सर यांना आज येवला स्टेशनला व्हिजिट करण्यासाठी बोलवले होते. येवले स्टेशनवरील सर्व समस्या, प्लॅटफॉर्म नंबर दोन, महाराष्ट्र महाराष्ट्र एक्सप्रेसला असलेले कमी डबे, रिझर्वेशन खिडकी, अमरावती पुणेला स्टॉप, दादर शिर्डीला स्टॉप, त्यानंतर एक कालका साईनगर विकली गाडी चालते तिला स्टॉप, असे चार ते पाच गाड्यांची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. या रेल्वे स्टेशनवरून जवळपास चोवीस कोटी रुपये वर्षाला केवळ कांद्याच्या रॅकमुळे भाडं सरकारला मिळतं. जर एवढ्या प्रमाणात येवले स्टेशनवरून तुम्हाला भाडं मिळतं तर मग आमच्यासाठी एक तीन चार गाड्यांची व्यवस्था इथे प्रवाशांना झाली पाहिजे. डी आर एम सरांच्या ऑफिसमधून आलेल्या पाठक सरांनी आम्हाला सकारात्मक याबद्दल प्रतिसाद दिलेला आहे व आठ पंधरा दिवसामध्ये तुम्हाला या सर्व विषयांचा खुलासा मी करतो असं सांगितलेलं आहे. या शहर हे ऐतिहासिक शहर आहे. इथे डॉक्टर
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.